या सदावर्ते भाऊ सीताफळ खायला. लय माल लागेल आपल्या झाडाला. पा, वा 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 वा, काय माल आहे ह्यो जबरदस्त. ये, तुला काय वाटतो? मग डोळे लय मोठाले. अरे तुझ्या पक्षात या सीताफळाचे डोळे लय मोठाले ना, पाय ना. पण तू लय कडू. सीताफळ तर लय गोड आहे बाबा. त्याला माणसानं खाल्लं की मन भरून जातं माणसाचं. आणि त्या मागच्या मान आली नरीची वागर आहे का, तिला बी घेऊन ये खायला. खाय म्हणा बिंदास खाय, भरपूर माल आहे आपल्याकडे. हे पाय, मालच माल लागेल आपल्या झाडाला. किती खाय तू बिंदास, काही वांधा नाही, एकदम गोड आहे. आणि तो तोंड 12 महिने चालतं, पण कधी कधी सीताफळ खायला येत तो तोंड चालू दे. तू नुसतं कडू बोलायलाच तो तोंड चालतं का? अरे गोड गोड आयटम खायला बी आहे. त्या तोंडाचा काही चांगला वापर कर. गोड गोड फळ खायला ये, नुसतं कडूच नको बोला जाऊन तू. कधी कधी गोड बी बोला जाय. ये मग. हॅशटॅग सुरेंद्र पाटील, एक मराठा लाख मराठा.